हळ्या मारी कोणाला तुळ माझ्या स्वामी मेरे गलियों के लश्कारा लश्कारा लश्कारा, मेरे गलियों के लश्कारा. उभा राहिल्या जाग्याला हळ्या मारी कोणाला, हक मारी कोणाला, हळ्या मारी कोणाला. बुद्धी केदार निघाला माझ्या डोंगरच्या धन्याला, माळच्या या हारीला तू बिरू डोंगराला नाताला सावल्या पांडुरंगाला इथे वरल्या देवाला. मीन माताला माझ्या रंगीन माताला, साधू आणि संताला उभा राहिल्या जाग्याला. नमरवाडी गावाला माझ्या पाठी राजा देवाला, सकू माझ्या बाबाला सत्वशील देवाला. दादा साब गावडा, दादा साब गावडा, गळा देवा गायाला व्रत देव गायाला. गळा देव गायाला मला हुरत देव रायाला, हात मी जोडी कोणाला मामायाच्या मिडक्याला. मामायाच्या मिडक्याला व मामायाच्या मिडक्याला बसल्या त्या सबला बंधू माझ्या वहिनीला. वंदन या करून मी चरण दोन्ही धरून जातो माझ्या वाटेला मामायाच्या कथेला. आणि योगा बाळू मामा किंवा साधू बाळू मामा वे, मी लागले राखायला, चरणी लागले करायला. तेव्हा किशन दादा, या शिवडे गावात दुसरी वारी आपली. आज पाच सहा दिवस झालं बाळूमामाच्या मेंढ्या.
हा
गावाला वेगळं स्वरूप आहे. कसं
कसा
घरची बरीचशीच कामं, त्याच्यावर लक्ष माणसाचं लागत नाही.
कारण
सकाळची आरती, संध्याकाळची आरती. बाळाला वाचा देणारा, भैर्याला कान देणारा, ज्याचं खाल्लं त्याला देणारा, आणि ज्यानं ह्याच खाल्लंय
त्याला सोडणार नाही. खैराचा इंगळ आहे.
असा खैराचा इंगुळ माझा देव बाळूमामा. वीस मेंढ्या असल्या तर लोकांच्या रानात जायचं म्हणलं तर अंगावर काटा येतोय मेंढक्याच्या.
काटा येतो बाबा, खरं आहे.
आणि आज तीन साडेतीन अडीच हजार बकरी इकडं तिकडं चरते ती, कोण काय बोलत नाही.
बोलत नाही म्हणजे मामाची आहे ती म्हणून बोलत नाही तू.
मामाची आहे ती, मामा देणारा देव आहे.
हा हा
आणि म्हणून विचार केला मनाला, प्रकार काही झाला असेल देव बाळू मामा मात्रे.
काही लागला होता कमी करायला शाहीर सांगून द्या ह्या जाग्याला.
रात्री गाणं झाले, परवा दिवशी बी तिथंच तेवढंच होतं आणि रात्री बी तिथंच झाले.
हा झालं.
कुठे माझा देव बाळू मामा असणारा भगवंत सावकाराच्या घरी, त्या चंदुलाल शिडजीच्या घरी चाकरी राहिला. चाकरी राहिलेला बाळू मामा निघून मात्र घर वाड्याला गेला.
जसा काय घरवाड्याला गेला माझा संत बाळूमामा बाबा त्या जागी आला.
विचार केला मनाला, प्रकार काही झाला त्या ठिकाणाला.
काही झाला होता शाहीर सांगून द्या या बसलेल्या सभेला.
दारामध्ये या उभा राहिला, दारामध्ये या उभा राहिला, पुढे उडी या पायाला मामा याचा या पिता यावे. माझा माया बाबगा पाटील रागा कुळदान बघा दाटला, केला विचार बघा मैनाला, केला विचार बघा मैनाला, केला विचार बघा मैनाला, केला विचार बघा मैनाला. आता दोन वर्षाचा ठराव केला आणि बाळू चाकरी सोडून सहा महिन्याच्या आत आला.
सहा महिन्यात झालाय बाबा, काय भानगड केली आज?
कोरड पडलं जीवाला, काला म्हणून रागाला माया पाटलाला. देव सहजासहजी गरीबाला कळला नाही आणि या बाळू मामाला घरच्यांनी ओळखलं नाही, मग आपण कोण ओळखणार?
आपण कुठल्या झाडाचा पाला कोण ओळखणार आपण?
सगळ्यांनी मालिका बघितलेली. बाळू मामावर जर खरं प्रेम केलं असेल तर त्याच्या आईनं केले.
हा हा ही खरं आयुष्यात प्रेम कोण करत नाही बाबा.
ज्याला म्हणले आईचा तड तकलाच भांड आणि बापाचा तड रेड्याच कातडे.
हा आहा राग दिसते जरा.
रागा कोंडाना दाटला, शिव्या लागला द्यायला.
आहा
याच वेळी बाळू मामाची बहीण गंगूबाई मात्र काही कारणास्तव त्याच घरी आलेली, त्याच गावात हिरापा खिराऱ्याला दिलेली.
आहा
सातवं लगीन होतं तिचं, सातवं सातवं म्हणजे कसे हिरापा खिलाऱ्याचं सातवं लगीन होत.
हा म्हणजे आता याड लावाय का कसा? मग तेच की ही गाडी बिघडून राहते का खाली बसलेलं? सातवं सांगितल्यावर आठवं कराय बस
विचार केला मिळत नाही हो आता, एक मिळायची पंचायत झाली.
नाही. एवढं बी खरं आहे. आता नोकरी लागते, बंगला, बिल्डिंग सगळं लागते.
काळाई म्हणतो गोरी पाहिजे, गोरी म्हणतो गोरी. आता तुम्हीच सांगा पाहुणे कुठे जातील काळ्या पोरी. आता तुम्हीच सांगा पाहुणे कुठे जातील काळ्या पोरी. कोड पडला जीवाला, कोड पडल बघा जीवाला, गंगू माझ्या या काला, गंगू माझ्या या बघा काला. गंगूबाईला कोड पडलं. इतक्या सकाळच्या पारीन बाप शिव्या कोणाला घालतोया?
कोणाला लागला एवढा खवळून बोलायला?
बाहेर आली, समोर बाळू दिसला.
हा जसं काय बाळू दिसल्याबरोबर प्रकार काय घडला, शाहीर घरवाड्याला या जागे आला.
बाळूला पाहिलं,
हा
चाकरीसनं बाळू आलेला, बाप राग भरलेला, भावासाठी जीव किळकिळ लागला तुटायला.
लगा लागली उत्तर भरी चाकडं भावाकडे वडायला, त्या जाग्याला.
बाळूमामा मी त्या दिवशी मी सांगितलं, नेहमी सांगत असतो, कलियुगातला आपण कलियुगातलं बाळूमामा, कलियुगातली बाळूमामाची बहीण त्या भावासाठी
हा हा
जीव तिळतिळ तुटायला लागला आणि बापाला लागली सांगायला.
काय लागली होती बोलायला माझी?
सुभाष बाळा खटके यांच्याकडून या होळकर मंडळासाठी एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे. आभारी, धन्यवाद. तेव्हा विचार केला मनाला, प्रकार काही झाला त्या जाग्याला.
काही झाला सांगून द्या शाहीर ह्या जाग्याला.
रमेश जगदळे देवा विचार केला मनाला, उदारांत करणारा गंगू आका लागली बोलायला. बाबा रोज बाळूला एक घर पुजायला लावण्यापेक्षा दादा माझ्या नवऱ्याच्या भरपूर मेंढ्या, वीस मेंढ्या देते तुम्हाला राखणीला.
अशी लागली होती बोलायला बापाला. बापा
दौलता पित्या समरता सांगते ऐका तुम्हाला, वीस मेंढ्या कुट म्हणून देणार होणारी उत्पन्न तुम्हाला, राहिलेलं कुट मात्र माझी मनाला या जाग्याला.
आहा अशी लागली होती गंगू बोलायला त्या जाग्याला.
आणि एवढ एवढ म्हणताना, एवढ एवढ सांगताना, जिवंत बघाया कांबळे, इजाव बघाया कुलकरे. आता आवराच्या खंडाचा खंड भेगा मालिके, चालल्या गाण्याला माझ्या यक्षी एक रुपया, या खंड बघाया मालकाने लावले माझ्या ढोलाला. लावले माझ्या ढोलाला, आभारी भगवते लाला. वाळूयाची घागरे सरपाची चुंबळे, माझी रेणुका निघाली पाण्याला, घागर भरती पतीच्या नाण्याला. अरे यल्लमा निघाली पाण्याला, घागर भरती पतीच्या नाण्याला.
बाळू मामा मेंढका कवा झाला?
हा कवा
बहिणीने दिलेल्या वीस मेंढ्या.
वीस मेंढ्या दिल्या बरोबर मेंढका झाला माझा देव बाळू मामा.
नैलाज असतो मेंढर, मला कोणाची मेंढर नको. बापाला आईला समजून सांगत होता, मला मेंढर नको, चाकरी नको, नोकरी नको.
हा
एक दिवस असा येणार बाळू धनगराचा वाडा बघाय सगळी जग दुनिया येडी होणार.
ही खरं आहे भाऊ.
खरं म्हणजे
हा
माणूस काय म्हणतोय, कानानं ऐकावं, डोळ्यानं बघावं आणि मग खरं म्हणावं.
काय हा आता तसंच आहे, आपण डोळ्यानं बघतो तवाच आहे ना इथं.
बाळू धनगराचा वाडा आदमापूरला केवढा मोठा बांधला सैला, जग दुनिया जाती बघायला.
हा लागले बाबा.
पण आई बापाला त्यावेळेला ह्यो काय वाडा बांधील आणि ह्याचा वाडा बघाय कोण येईल या ठिकाणाला.
हा कोण ही येड्यासारखा लागला फिरायला.
गाव लागलं येडा बाळ्या म्हणायला, पुढे पडलं माझ्या देवाला.
हा जसं काय कोड पडलं होतं माझ्या देवाला बाबा त्या जाग्याला.
दिलेल्या मेंढ्या भगवंत मात्र नईला झाला आणि मेंढ्या देव माझा लागला राखायला.
हा
दिवसा मागे दिवस निघून चालले या ठिकाणाला.
जसं काय दिवसामागे दिवस चाललं होतं माझ्या मामाचं बाबा त्या जाग्याला.
देवाने विचार केला, बहिणीच्या वीस मेंढ्या मनात आलं तर उद्या नेईल,
हा उद्या नाही आपल्याला काय राहील,
मग आपल्या पदरच काहीतरी असावं.
आपलं स्वतःच काय तर पाहिजे.
कमरेचा करदुडा चांदीचा गोपाचा नव.
हा
आता काय एक एक शिळी घेतली देव माझा बाबा, बहिणीच्या वीस मेंढ्या लागला राखायला.
मला जसं काय लागला होता भणीच्या वीस मेंढ्या राखायला बाबा त्या जागी आला.
दिवस चालले निघून, दिवस चालले निघून. ऐका, पुजाऱ्याचा हुकूम आहे, ऊद घालायचंय, उदाला कोणी आडवं जायचं नाही, रस्त्यातनं बाजूला राहा.
हा.
प्रत्येकानं रोजच ही सूचना तुम्हाला पाच सात दिवस आहे.
देवापरा मोठा काय आहे दादा, तुम्ही देवापरा मोठा काय आहे त्यांच्यापाशी सर्वांनी इकडे याचा देवाच्या समोर उद्याला कोणी सुद्धा आजोबा.